रामकृष्ण हरी मित्रांनो, मी गीतेश गावकर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझं सुंदर कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता शेतीची कामं आमच्या सुरू झालेली असत आणि आम्ही आता ट्रॅक्टर काढला बाहेर आहो. आता दोघांचा भात पेरून आम्ही लाव, आमचा आता भात पेरूचा. तर मित्रांनो, आपल्या काय ट्रॅक्टर हाणूची गरज नाही, कारण आपलं स्वतःचो आता बारा एच पीचो ट्रॅक्टर हा. तर मित्रांनो दाखवतो तुमका. आणि कोपऱ्यात तर पाणी तुडुंब भरला. तर मित्रांनो, तो आपलो कोपरो हा. तर मित्रांनो, हय भात पेरूचा काय लावूचा ताच काय कळत नाही हा, कारण पूर्ण कोपऱ्यात पाणी आहे. आणि ह्यो आपलो ट्रॅक्टर हा, बघू शकतास. तिकडे आई काम करता, कोपरे झाडता. वरती एक ट्रॅक्टर लागलो थंयच. आणि आपला निसर्गरम्य कोकण. मित्रांनो, पप्पा आता ट्रॅक्टरला किक मारतात. तर मित्रांनो, पप्पानी पप्पा आता पाठीमागे बघू शकता ट्रॅक्टर चालवतात आणि एक दात वाकलो ट्रॅक्टरचो आणि तो सरळ करूसाठी आता मी फायप आणूक जातोय लोखंडी. बघू तुमका घराकडे ठेवलेलो हा. तर मित्रांनो, ह्यो फायप हा आणि ह्यो सहजासहजी वाकत नाही. आता ह्यांना आपण दात सरळ करणार आहोत ट्रॅक्टर. मित्रांनो, असे नांगरत जातात आपले पप्पा. मित्रांनो, सर्दी पण झाली आज जाम, कंटाळलो. आता मी ट्रॅक्टर धरतोय, पप्पा आता दमले असतले, कारण तकडे त्यांनीच धरलेलं आहे ट्रॅक्टर. दमलेले असतोय. मित्रांनो, नांगरून तर झालेला, मध्ये पाऊस पण येलो, थोडा भिजाक झाला, परत चिखल झालो थोडंसं म्हणजे मीडियममध्ये, आणि त्याच्यामुळे ट्रॅक्टराक चिपकाक लागल्यामुळे आमका जरा त्रास होऊक लागलो, पिळवटा झाला. तर दाखवते तुमका. तर सगळा नांगरून घातलाय, बघू शकतास मित्रांनो.
बघा असो चिखल झालो तर मित्रांनो ट्रॅक्टराक चेपाकता आणि ट्रॅक्टर पुढे चालत नाही. पप्पा तिकडे भात पेरतात. पप्पा कसला भात हा?
ही एकशे एक.
मित्रांनो श्री एकशे एक हा बघू शकता. मध्ये काळा काय
हा, काय नाही.
तर काय हा? खत हा. कसला मिश्रा मिश्रा खत हा. तर मित्रांनो हा बघा पाणी भरला सगळा. आईकडे काम करता. आवाज बघा कसो आता. पाय. तर मित्रांनो आपलो हय ट्रॅक्टर रोपलेलो हय आई हय सरळ करता. ट्रॅक्टर थंय उभो केला. तर मित्रांनो आपलो वरचो कोपरो भात पेरून झालेलो हा. आणि मित्रांनो सकाळी आम्ही हल्ला कोपऱ्यात दुसऱ्या कोपऱ्यात ट्रॅक्टर. तर मित्रांनो ट्रॅक्टर आपलो रुपलो हा, दाखवतो तुमका. आणि सकाळी आम्ही भरपूर प्रयत्न केला काढूचो ट्रॅक्टर बाहेर, ट्रॅक्टर काही येत नाही होतो. मित्रांनो आता पप्पांनी गेलेत कनेडीक, काकांनी कनेडीकच गेलेत, आज मीटिंग आहे त्यांची कसली. तर मित्रांनो आता ते जेव्हा दुपारी येतील तेव्हा आपलं ट्रॅक्टर बाहेर काढतले. थोडासा म्हणजे रुपलो माझ्याकडनंच, कारण मित्रांनो आपल्या ट्रॅक्टरचो एक बाजूचो क्लचच दाबत नाही होतो. आणि अर्धो उकळून झालो कोपरो पेरूचो होतो. आणि मित्रांनो ट्रॅक्टर रुपलो बघू शकतास मित्रांनो, एक चाक पूर्ण गेला खालती हा, पूर्ण तिरप सगळं फळीयो बिळीयो आणून ठेवला चाकाखाली घालूसाठी. बघा सो एकदम तिरपो झालो हा. मित्रांनो दुपारी आता काढणार आहोत ट्रॅक्टर बाहेर. पाणी पण खूप होतं त्याच्यामुळे कळत नाही होता किती खोल आणि किती नाही आता. एवढं रवलेलो भाग, एव-, एवढं सगळं झालो हा, ह्यो एवढंच भाग रवलेलो, तेवढ्यातच ट्रॅक्टर रुपलो. तर मित्रांनो आता ट्रॅक्टर बिक्टर बाहेर काढून झाल्यावरच तुमका आता दाखवीन. तेव्हा बाहेर काढताना व्हिडिओ नाही मी करू शकत, कारण दादा पण नाही हा बाहेर काढू, पप्पा मी आहे, परत शूटिंगला कॅमेरामॅन पण नाही हा. बघूया, पाऊस पण गोंधळ करता, पावसामुळे अधिक तो खाली गेलो, पावसाचं पाणी गेल्यामुळे. तर मित्रांनो आता इलाय मी कनेडिक आहे आणि मित्रांनो आता व्हिडिओ अपलोड करणार आहे यूट्यूबवर. तर मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच, तर भेटाय पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, take care. Share करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.